தென்கிழக்கு தேன் சிட்டு செம்பருத்தி பூ மொட்டு செல்லம் கொஞ்சுதே தாலாட்ட. எத்தனையோ காலம் வாராதவா.
मित्रांनो, अशा पद्धतीनं एक खडतर पॅच
ए हाय बाबा तुझी काठी. तुम्ही रिअल लाईफवर जाऊ नका बरं.
पार करून आलो आहे.
रिअल
आणि जे रीलमध्ये दाखवतात त्यांच्या भरोश्यावर राहू नका.
ते हा रिअल लाईफ मध्ये
तुमचा स्वतःचा जीव आहे, स्वतःसाठी ठेवा. आम्ही पण तेच बघून आलतो, लई फुलं आहेत, लई फुलं आहेत, इथं आम्हीच फुल झालो आहे.
आम्ही फुल झालो.
हां, आणि इथं
कुणीतरी जावं लागेल वरती.
हे बघा, आमच्या मॅडम घाबरल्या परत थोड्याशा.
कळसुबाईचे असे आहेत पा, कळसुबाई लय बेकार पाय दुखतात.
हळू रे, हळू रे, हळू रे, हळू रे. हे बघा, या असल्या गोष्टी होऊ शकतात, त्याच्यामुळं व्यवस्थित या. आपला जीव सदाशिव, दुसऱ्याच्या भरोशावर.
मी इथून रिटर्न येते, इथेच थांबते.
<laughs>
या अशा दृश्याने आपलं लक्ष विचलित होतं.
हा, आपलं मन डोलमलू शकतं. चढा की वरती इकडनं सर खूप.
बाळासाहेब येतात ना वरती.
<laughs>
एकमेव आधार आहे सगळ्या ट्रिप मधले ते माझे.
सिंगल पीस रिटर्न घेऊन जाणार का?
हा.
आईच्या गावात इथं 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 पायच ठेवू नका बाबांना. काय बोलता, फ्री ऑफ कॉस्ट?
इकडे जाऊ, जाऊ, जाऊ.
हां, इकडे इकडे जा, इकडे जा.
या इकडे इकडे जाऊ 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 बिंदास.
थांबा एक मिनिट.
जा डायरेक्ट वरती, डायरेक्ट वरती, वरती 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 डायरेक्ट.
मी ओढत नाही, मी फक्त धरलंय.
तिथं नाही, वर पाय टाकायचा डायरेक्ट वरती.
तुम्ही टाका ना वरती, या ना.
लगेच येतो, लगेच.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, जागेवर थांबा तुम्ही. इकडे नाही, इकडे जास्त घसरते, इकडे नाही जमणार, इकडे जास्त घसरते.
घसरले का तुम्ही? घसरला पाय माझा. थांब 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 थांब.
एक मिनिट हा, डायरेक्ट टाका वरती पाय, डायरेक्ट का म्हणा जावा आता पकडा याला, सोडूच नका आता.
थांबा, थांब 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 थांब.
प्रतीक असं तो काही होतो.
हां, मी ओढलंच नाही माहिती का तेवढ्यासाठी. मी उलट तुमचा हात एवढा पक्का पकडून ठेवला ना.
पाय दोन्ही घसरले माझे.
ते पोरग 45 मिनिटं देईल बरं का.
कोणतं, कुठलं?
तू आपल्या बरोबर आले.
2 मिनिटं प्लीज, टाइम प्लीज.
हा,
दो बिन जिंदगी.
इथून जावा.
नाही नाही, हे पकडायचं, पकडायला जागा असल्यावर कशाला टाइम प्लीज पाहिजे.
हळू हळू बाळासाहेब, सिंगल पीस.
मी तर पकडल्यामुळे तर काय
आपल्याला रिटर्न जायचंय.
आता कळलं माझ्या मैत्रिणी का बोललं नाही.
हो हो, चालतंय चालतंय चालतंय. फुल लिंबूवाला.
प्रतीक, थोडंसं लांबच झाला.
हो. हा, मी बघतोय तुमच्याकडे. चला.
नाही, पाय माझा दिसला तर तोंडावर येईल.
तोंडावर एकदा सांभाळता येईल, तुम्ही नका पडायला. हे आमचे गाईड ज्ञानेश्वर भाऊ, त्यांचा हातभार भरपूर मोठा होता.
स्लो होता असं काही नाही. पेशन्सली.
हँडब्रेक लागले तो आता.
ले दोन्ही बेकार लागले. आणि उद्या जिमवाल्याने मला धमकी दिली, नाही आली तर बघ म्हणून.
अजून खाली काय राहिले का अजून?
दोन आहेत, दोन आहेत अजून.
दोघं जण. आता खाली दोन तीन दिसतात.
नाही, ते आपले नाही, ते दुसऱ्यांचे.
दुसऱ्या ग्रुपचे.
हां.
ते आपले पुढे नाही गेले पाहिजे.
हा ना, तेच म्हणलं.
झाले, रिअल पॅच संपलेलं आहे तुमचा आता.
आता 2 मिनिटं आपण टाइम प्लीज घेऊया का?
मित्रांनो, हा पॅच हा अवघड आहे, जास्त अवघड आहे. हे साहेबांनी आम्हाला वरती आणलं आहे.
जास्त अवघड आहे ना.
इकडं कुठं जातं? रतनवाडी. हां.
इकडनं पण आपल्या गावाकडे जाते, पण हे लांब पडते थोडं.
पूर्ण डोंगर फिरून.
हा, ह्या डोंगराच्या पलीकडे असं आहे ना, हे समोरचं ना.
वरती गेला तिकडे पहा.
जंगल में बोले कोयल कुक्कू कुक्कू। कहीं आग लगे लग जावे, कोई नाग डसे डस जावे, कभी गगन गिरे गिर जावे, चाहे कुछ भी हो जाए, इस टूटे।
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
डायरेक्ट तिथून डायरेक्ट जागेच वर चढलो, इकडे आलो डायरेक्ट.
जाऊ दे रे भाऊ. ते आमले सांगायला सांगितलं ना, 8-10 गे म्हणे आठी.
नाही पण हे जास्त अवघड वाटलं नाही चढायला. ते फक्त थोडं जागच वरती आहे, फक्त जास्त रिस्क आहे बस.
तिकडून म्हणजे ना फ्लॉवरचा व्ह्यू पण आहे तिकडे.
वरती भरपूर आहे.
फ्लावर झाला ना.
बरं गोप्रो मग शूट बीट जाईल.
झाल्यानंतर.
चाललंय ना?
मग
चाललंय.
आम्हाला कट कर देजो फक्त.
का बरं?
काय नाही, आम्ही फेमस आहे.
कुठला कुठला? अरे मी बी ना लोणेर ना, लोणेर.
आम्ही साल्हेर मुल्हेर.
आत्या साठाना आलं की सालेर मुल्हेर.
मग साल्हेर ना मेन गाव आहे ना, साल्हेर बाजूला.
देवळा लोणेर.
आम्ही व्ह्यू एन्जॉय करत आहोत.
आम्ही बी एन्जॉय करत आलो. फुल मस्ती चालत चालत करत असतो, चालत चालत करत असते.
तिकडून आला पाहिजे म्हणजे हे पण येईल. इथून काढायचं. इथं पण काढायचं. आता बघा, 1 2 3 स्टार्ट.
थांब, खायला काढते टाका. चल मेडे मेडे मेडे. कोणी आहे का रे? तुझा बंद केला का?
काय
बंद झाला. अयो ए ए अरे हे काय हे? अरे एका मृत्यूतून आल्यानंतर दुसरा मृत्यू बघणं अडचण नसतं रे. अरे इथून वापस जाऊ शकतो. ए अरे काय हे तुमचं वागणं?
काय आलं?
मित्रांनो, आपण समोर बघू शकताय ते काळ कोठडी.
या ठिकाणी आपल्याला अजून एक अशी गोष्ट बघायला मिळाली ज्याला आपण म्हणू शकतो काळ कोठडी, म्हणजे सॉरी तळ कोठडी असणार आहे.
तळ कोठडी, तळ कोठडी. सध्या तिथं पाणी भरलंय.
आपल्याला या ठिकाणी अजून एक गोष्ट अशी बघायला मिळाली ज्याला आपण म्हणू शकतो की तळ कोठडी. यामध्ये जे पूर्वीचे कैदी असतील त्या लोकांना यामध्ये कोंडून ठेवण्यात येत होतं. आणि आता सध्या तरी मातीचा पुराठा बसून बसून जरा त्याची जी खोली आहे ती आपल्याला कमी झालेली या ठिकाणी आढळते. आणि हे जरा पावसामुळे जरा इथं गड्डा पडलाय. आणि पुढं अजून एक आपल्याला ही एक मिस्त्रीच आहे, म्हणजे नेमकी काय आहे अजून पण मला तरी माहिती नाही याचा काय उपदेश आहे बनवण्याचा. ही पूर्ण डायरेक्ट म्हणजे इथे एंड होते आणि त्याच्या
अवती भवती फुलली नवी फुले, वाऱ्या वरती ढग एकटा झुले.
अवती भवती वाऱ्या वरती. अरे 4 दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे? चल वाटाण फुटाण शेंगदाण होऊन बुडूया टाणा टाणा.
आज फुलटू.
आज फुलटू होऊन जगूया झगामगा.
फायनली मित्रांनो, आपल्या ट्रेकच्या मध्ये पाऊस आलाय.
आणि हा सुखद हा क्षण
सुखद हा क्षण
आणि
आणि हा दुर्घटना क्षण झाला असता आता आपला. या क्षणाला आपण एक पाय पुढे एक पाय मागं झाला असता. काय वाटतं तुम्हाला वैभव?
एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात.
अरे कुठे जायचंय?
सरळ
कुठे गेले आपले हे
सरळ सरळ.
2 मिनिटं.
ज्ञानेश्वर दादा?
लोक नव्हतं बाहेर, लय भारी. बस एक दीड तास हल्लच नसतं, नुसतं बघत बसलो.
आजूबाजूचा जरा नजारा बघा, पूर्ण धुकं धुकं आणि हे पिवळी पिवळी फुलं.
ते करतात ऍडजस्ट आमच्या इथं.
आणि इकडं मारुती आणि हा गणेश दरवाजा आहे.
आलो त्यावेळेस आपल्याला लागतो तो म्हणजे गणेश दरवाजा. दरवाजावरती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प सुद्धा आढळत आहे.
इकडं गणेश रिद्धी सिद्धी सोबत.
नाही देवीचा रत्न.
मित्रांनो, मंदिर आहे हात कोरलेलं, बाहेर गणपती.
हे करशील का? फोटो घेशील का?
मग ते हरिहरच्या पायऱ्यांची आठवण आली.
नाही नाही, काही नको जावळू. हरिहरच्या पायऱ्या आहे ना, स्वर्ग दाखवते डायरेक्ट उभ्या उभ्यानी. असं वाटतं ना यमराज सांगतोय चल रे आलोच मी चल. <laughs>
आता 2 मिनिटं थांबा.
हां हां, बघ हं, बघ त्यांच्याकडे बघत राहा.
ते कसं जातं ते
नाही, मी खाली बसणार आहे. चालतंय. हा,
काय घाबरतोस वैभव? अरे काय तुम्ही चावळते, 17 दाव आलो, 8 दाव आलो, 10 दाव आलो, हा घाबरते एवढं
jacket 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 jacket.
रतनगड आमचा पहिलाच आहे रे.
काय नाही. आता ते घरी जाऊन सगळं वॉशिंग मशीनमध्ये खुळबुळ खुळबुळ करून सगळं.
तिकडनं येणार फक्त ही असं पॅच नाही आहे, डायरेक्ट सीडी आहे. ठीक आहे, तिथनं जाऊ शकता, तिकडनं पण येऊ शकता.
च्या गावात अरे काय
तू थांब जरा, तू थांब, तू थांब, त्यांना जाऊ दे खाली, मग तू उडी मार.
तू त्यांच्यावर नको पडू फक्त, नाही तर त्यांना पण खाली घेऊन जाशील तू.
हा
खाली नाही वर,
त्यांना सेफली जाऊ दे पुढं आणि नंतर
नाही ते खाली ते फक्त दिसायला खाली जातील.
खाली नाही डायरेक्ट वर जात.
हा काय वरून काय कॉलन टुडी मारणार आहे
<laughs> ए मागं मागं वजन टाकायचं रे, पुढं नाही. हा आणि पाय सरळ टाक, तिरपा नाही.
असं म्हणताय
तुम्ही तसं का? तू इकडे तोंड कर ना, ह्या बाजूला तोंड कर, कर ह्या बाजूला तोंड. मी सर्वात सोपं आहे सांगतो.
असं
हां, आणि चल एक एक स्टेप खाली.
पैसे बरं असं.
This is the best way.
काका काका
काका काका मी परफेक्ट सांगतो यार,
हा का तुम्ही मला मगाशी का नाही सांगितले हे? मी आता कपडे सगळे भिजले.
अहो खाली दगड तर दिसला पाहिजे हो काका.
नाहीतर तू काय हरकत.
चल
हा अरे एक एक पाय टाकाय दिसते ना, एक एक पायरी खाली. आता काय
अरे चल चल चल, काय होत नसतंय, चल. डर के आगे जीते.
अरे डर क्या आगे जितना आहे. शूज माझं नीट पाहिजे.
हा उलटा फिर, उलटा फिर. हा एवढं नको घाबरू, उलटा फिर. मारी माणसासारखा माणूस घाबरतोय.
इथे ये ना तू जरा वरती.
आई शपथ.
अय अय भित्रिया, इकडे वरती बघ, मी असा उतरून आलोय खाली.
हा अरे भाऊ तुझा शूज.
कायचा शूज?
ए तू थांब बरं का रे.
<laughs>
आहा.
काय हात हात थरथर करतोय का पाय थरथर करतोय का डोकं थरथर करायला लागलंय? हा, इथून डायरेक्ट शेवट आहे ना?
हा.
का रे, इथून डायरेक्ट शेवट ना? अनंतात विलीनंतम.
नाही नाही, असं नाही.
<laughs> फुलं आणायची गरज नाही.
फुलं भरपूर आहे इथं.
<laughs>
Be confident.
तुम्ही त्याचा कॉन्फिडन्स वरतीच हलवला.
नाही नाही, सांगतो मी ते. हे बघा, कुठे शिडीवरून उतरण्याचा तो बेस्ट परफेक्ट डायरेक्शन असते ती, माहिती आहे का?
हा, परफेक्ट. परफेक्ट आहे.
तो तोंड करून कधीच उतरत नसतात. नाही तर एक बेस्ट असं साईड वेज उतरायचं.
ए यार, फिरकी आता, ए अरे फिरकी आता.
काका, ओके का?
हो बाबो.
आप देखो जाय सीनरी.
आबा बाबो.
प्रसन्नवदना सौभाग्यदां भाग्यदां भाताभ्याम् अभयप्रदां मणिगणैर् नानाविधैर्भूषिता.
ये नजारा पाहून तुम घाबर सकते हो. डोंगर के ऊपर ढग उतर गए हैं. इस भाग में 500 किलोमीटर प्रति तास से वारे वाहते हैं. ये वारे इतने बेकार है कि पत्रे और कुतरे सब उड़ा के लेके जा सकते हैं. हम.
करतो कोणाला?
काय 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 झालं?
ती पडाली ऑलरेडी.
कोमल सांडली.
साठ.
पडली, सांडली ती.
ट्रेक लीडर पडला.
नाही नाही, तू चांगलं चाल, आम्ही फक्त सांगणार ती सांडली आणि तिला भरायला टाइम लागला. मित्रांनो, हे अमृतेश्वर मंदिर आहे, ज्याच्यात एक शिवलिंग आहे जे कंटिन्युअसली पाण्यात असतंय. हाच उगमस्थान आहे अमृतवाहिनी नदीचा. हे मंदिर दोन प्रकारात आहे, एक द्रविड शैली आणि एक तर हे पुढचा सभामंडप एका वेगळ्या शैलीचा आहे आणि एक मागचा गोपुरम और आपण जे म्हणतो कळस हा वेगळ्या शैलीचा आहे. तर आपण बघू शकता की या कळसाला किती कळस आहेत. एका सेक्शनमध्ये किंवा एका संख्येत 3 3 3 या कळसाने 12 वरती आणि खाली वेगवेगळ्या प्रकारातून 8 ते 9 असे 4 भागातून 12 12 आणि नंतर वरती कळस आपण बघू शकतो इथे. मित्रांनो, हा आहे पुष्करणी कुंड. आता समोर जर बघणार तर एक गणपती सोडला तर बाकी सर्व नारायण आहेत वेगवेगळ्या मुद्रातले. तर तुम्ही इथं बघा. आणि जसं की आपल्याला माहिती आहे माणसाची प्रगती काय आहे, तर बघणार इथं रॅपर्स, रॅपर, इथं रॅपर, इथे रॅपर. आणि असं म्हटलं जातं की या कुंडात अमृताचा थेंब पडला आहे, त्याच्यामुळे याला पुष्करणी म्हणतात.